नमस्कार, SK news चॅनलच्या आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मिरज सलगरे रोडवर स्कूल बसला अपघात. सविस्तर वृत्त. मिरज सलगरे रोडवर शिपूरहून बेळंकीस शाळेसाठी विद्यार्थी घेऊन जाणारी टाटा सुमो रोड कडेला असणाऱ्या कॅनॉलमध्ये गेली. घटनास्थळाहून मिळालेली सविस्तर माहिती अशी की शिपूर तालुका मिरज येथून बेळंकीला शाळेसाठी विद्यार्थी घेऊन जाणारी टाटा सुमो समोरून येणारी चारचाकी अंगावर येत आहे असे दिसताच ब्रेक लावण्याचा प्रयत्न करत असताना अचानक गाडीचा ब्रेक फेल झाल्याने कॅनॉलमध्ये गेली. गाडीमध्ये 6 ते 7 शाळेचे विद्यार्थी होते, पण सुदैवाने कोणतीच जीवितहानी झाली नाही. ड्रायव्हर व एका लहान मुलाला किरकोळ दुखापत झाली आहे. गावातील नागरिकांनी गाडीतून विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढले व खूप मोठी दुर्घटना टळल्याने सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला.